एक महत्त्वाची बातमी, Ratnagiri त योगेश कदमांचे बॅनर फाडल्यानं आता वाद उफाळलाय. कदमांच्या समर्थकांकडून दापोली खेड रस्ता रोको करण्यात आलाय. गणरायाच्या शुभेच्छांचे बॅनर फाडल्यानं हा वाद उढावलाय. आरोपीला अटक करण्याची कदम समर्थकांनी मागणी केली आहे. सध्या रस्ता रोको करण्यात आलाय. शुभेच्छांचे बॅनर फाडल्यानं हा वाद उफाळलाय. दापोली खेड रस्ता रोखून धरण्यात आलाय समर्थकांकडनं. कदमांच्या समर्थकांकडनं हा रास्ता रोको केला जातोय.
जाहीर निषेध. विटंबना करण्या पोस्टरच्या विटंबना करणाऱ्याचा जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध, जाहीर निषेध. अरे हमसे जो टकराएगा, हमसे जो टकराएगा. शिवसेना, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा.
अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी अमोल कलय सध्या आपल्या संपर्कात आहेत. अमोल, रास्ता रोको करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. दापोली खेड रस्ता रोखून धरण्यात आलाय. काय अधिक तपशील?
नक्कीच खेडचे आम दापोलीचे आमदार जे आहे yogesh kadam यांच्या बॅनर काही ठिकाणी बॅनर पडले तर काही ठिकाणी जे आहे ती बॅनरची छेडछाणी करण्यात आली. यामुळे शिवसैनिक जे आहेत ते आक्रमक झालेले पाहायला मिळाले. त्यामुळे खेड दापोली जो रोड आहे तो शिवसैनिकांनी रोखून धरला होता. ज्या ज्या अज्ञातांनी बॅनर पाडले आहेत, ज्या बॅनरची विटंबना, ज्या बॅनरची छेडछाणी केलेली आहे त्यांच्यावर कारवाई करावी अशी मागणी जी आहे ती शिवसैनिकांनी केलेली होती.
नक्कीच धन्यवाद अमोल, आपण दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.